मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे आजचं विशेष अपडेट, विशेष या ठिकाणी लाईव्ह. सध्या मी वडवणीत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी उभा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, त्याच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्यानंतर एक कालपासून बीडमध्ये प्रचंड या ठिकाणी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होत आहेत की पंकजाताई मुंडे यांचे जे कार्यकर्ते होते, यांचे जे स्वर्गीय लोकनेते यांच्यासोबत ज्यांनी 35 वर्ष राजकारण, 35 वर्ष त्यांना साथ दिली, असे बाबरी मुंडे, राजाभाऊ अण्णा मुंडे यांनी या ठिकाणी हा जो वडवणीचा जो तालुका आहे ते तालुका या ठिकाणी निर्मितीपासून या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेब यांच्यासोबत काम केलं या ठिकाणी. आणि आता अशी एक सोशल मीडियावर चर्चा होती की लोकनेते मुंडे साहेबांसोबत 35 वर्षे काम केलेले कार्यकर्ते पंकजाताई मुंडे यांचे देखील कट्टर कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे पंकजाताई मुंडे यांनी दत्तक घेतलेले, म्हणजे अशी सोशल मीडियावर देखील पोस्ट व्हायरल होत आहेत की पंकजाताई मुंडे यांनी दत्तक घेतलेले बाबरी मुंडे यांनी या ठिकाणी आता त्यांची साथ सोडून अजितदादा यांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांचा प्रवेश होणार असल्याचं निश्चित झालं आहे. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन भेट देखील घेतलेली आहे. दुसरी गोष्ट, एकंदरीत जर पाहायला गेलं तर संपूर्ण आता वडवणीसह माजलगाव मतदारसंघामध्ये भाजपला एक मोठं खिंडार पडलं या ठिकाणी असं म्हणायला हरकत नाही. कारण एकीकडे जर पाहायला गेलं तर माजलगावमध्ये भाजपसाठी विधानसभाची जी निवडणूक झाली होती आणि ती विधानसभा या ठिकाणी बाबरी मुंडे यांनी अपक्ष लढवली होती आणि त्या ठिकाणी त्यांचा पराभव या ठिकाणी झाला होता. आणि त्याच वेळेपासून बाबरी मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये कुठंतरी फिनसलं का अशी देखील या ठिकाणी चर्चा चालू आहे आणि त्यांनी या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी करणार असल्याचं पोस्ट जे आहे ते या ठिकाणी होत आहेत. सध्या जो आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणजे याच ठिकाणी मी या ठिकाणी आहे आणि हीच ती वडवणी आहे जिथं भाजपला या ठिकाणी खिंडार पडले आणि पंकजाताईंचे जे निकटवर्ती होते, जे अत्यंत जवळचे कार्यकर्ते होते, त्यांनी या ठिकाणी त्यांची साथ सोडणार आहे असं देखील या ठिकाणी आपल्याला कळतंय. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट देत राहणार. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, TV 10 वादळ वार्तासाठी वडवणी.